कल्याण कर्जत रस्त्यावर नेरळ पेट्रोल पंप येथे नेरळ येथून माथेरानकडे जाणारी मिनी ट्रेन रस्त्याच्या मधून जात असते. हा रस्ता अस्तित्वात येण्यासाठी एकशे पंधरा वर्षांपूर्वी नेरळ माथेरान मिनी ट्रेनचा मार्ग आहे. मागील काही वर्षांपूर्वी कल्याण कर्जत राज्यमार्ग दुपदरी बनविला गेला. मात्र रेल्वे प्रशासनाची जमीन असल्याने त्या ठिकाणी हा रस्ता अरुंद बनला. त्यामुळे दोन्ही बाजूंनी वेगाने येणारी वाहने यांना त्या ठिकाणी अपघात होत होते. त्या भागात मागील दहा वर्षात शंभरहून अधिक अपघात झाले. त्यामुळे वाहन चालक यांच्या मागणीनुसार रेल्वे प्रशासनाने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मिनी ट्रेन मार्ग लक्षात घेऊन गतिरोधक बनविले आहेत. मात्र तरी देखील आज दोन एप्रिल रोजी नेरळकडून कर्जत येथे जाणाऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात टेम्पोने धडक दिली. कल्याण रस्त्याने कर्जतकडे जाणाऱ्या टेम्पोने पुढे जाणाऱ्या इर्टिगा गाडीला जोरदार धडक दिली. त्या अपघातात वाहनांचे नुकसान झाले असून रस्त्याच्या अरुंद होण्याबद्दल नाराजी व्यक्त केली. मात्र या अपघातात कोणीही जखमी झालं नसल्याची माहिती नेरळ पोलिसांनी दिलेली आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.